श्रावण लागलाय श्रावण. हे बघ, लोकांच्या घरी जायचं नाही. हे घे, लोकांच्या घरी जायचं नाही. सांग बघू त्याला, सांग. लोकांच्या घरी जायचं नाही. हा, मटण खायला नाहीतर जाशील गटरात लोळायला. जाऊ नकोस. हा, आमच्याकडे या. हा, आजपासून शाकाहारी, सगळं शाकाहारी. आजपासून कोणाच्या घरी जाऊ नको हलकी खायला. हा, काटा मधला खायला. घरात यायचं, बटाट्याची भाजी खायची, हम्म, पाल्याची भाजी खायची आणि मस्तपैकी सुस्तपैकी इथं झोपून राहायचं. बघा, पाहुणे आले आमच्याकडे, पाहुणे. हा, जरा जरा थांब. नको नको पायाजवळ येऊ. आता तुला हाडकी बंद तुझी. श्रावण लागला बाबू. ए बाबू, श्रावण लागला बाबा, श्रावण लागला. आता तुला मासे नाही, आता तुला मटण नाही, आता तुला चिकन नाही. काय आज आमच्याकडे रांजाची वाटा केलं.
चला चल जाणार. व्हिडिओ बनवत होती.
हो, आज आमच्याकडे मसाले भात आहे, मसाले भात. हाडकी नाही आजपासून. हा, नाही बाबू त्याला सांग, आज श्रावण आहे, श्रावण लागला आता. आता काय नाही म्हणा, बोमटात येऊ नकोस. चू कर, हा कर हा.